मेंढरांना चारा नसल्याने वणवण करत फिरावं लागतंय. प्यायला पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे आणि चाऱ्याची वणवण असल्यामुळे मेंढपाळांना मोठा सामना करावा लागतोय. जुन्नर तालुक्यामध्ये सध्या मेंढपाळ मंडळी अधिक संख्येने आलेली आहेत, परंतु त्यांना हिरवा चारा उपलब्ध होत नाही. हिरवा चारा आणि पाण्यासाठी ही मेंढपाळ मंडळी वणवण भटकत असतात. यंदाच्या वर्षी उन्हाळा अधिक कडक गेला आहे. सध्या काही ठिकाणी पाऊस पडतोय, परंतु लगेच हिरवा चारा उपलब्ध होत नाही. त्यामुळे या लोकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात आहे. Bureau report, Vighnahar Times, Mhalunge Padwal.